Hi Nanu, are you enjoying?
काही
Nanu, are you enjoying? आज पहिल्यांदा मी योगर्ट दिलेला आहे. एक सरप्राईज आहे, आम्ही लवकरच एक छान ट्रिप प्लॅन करतो आहे.
पाणी नाही पिता नानू तो, नुसतं चावता येतो ते. काय ते
कळलं वाटते. मज्जा येते नानू तुला?
नानू बिझी झाली आता का,
हो, बिझी झाली.
आणि कळलं तिला आता पण.
अरे बाबली, हे टेस्टी आहे रोशन, पायनॅपल. आवडलं?
This is so tasty. हा
आता नानूला ना ग्लासनी पाणी प्यायचं आहे, बॉटलनी पाणी पिऊन नानू बोर झाली.
नानू अंकित का एक कापड घेते का पुसायसाठी?
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा व्लॉग असा पहिल्यांदाच किचनमधनं स्टार्ट होतो आहे, कारण मी सकाळपासून इतकी बिझी आहे, काही ना काही चाललेलं आहे, त्यामुळे व्लॉग काही सुरुवात केली नाही मी. आणि मुख्य म्हणजे काही दाखवायचंही नव्हतं फार. माझे काही प्रोडक्ट शूट होते जे इंस्टाग्रामचे कोलॅबरेशन्स असतात, तर ते कोलॅबरेशनचे शूट आत्ता झालेले आहेत. तर सकाळी उठून खूप काही गडबड झाली. पहिले तर उठून मी स्वतः सगळं घर आवरलं. शूट करायचा म्हटलं म्हणजे सगळं घर एकदम स्वच्छ आणि क्लीन, सगळं कुठेही काही पडलेलं नको, असं सगळं करून ठेवायला लागतं. ते केलं. मग त्यानंतर अनायाचं आवरलं. रोशनने तिला आंघोळ घालून दिली. आज रोशनला सुट्टी आहे, त्यामुळे मग आम्ही सगळं निवांत निवांत करत होतो. तिला आंघोळ घालून दिली, मी तिला रेडी करून दिलं, आम्ही सगळे रेडी झालो. आणि जे अमर आहे फोटोग्राफर, ते उशिरा येणार होते. मग परत मी स्वयंपाकाला लागली. माझी भाजी झाली, पोळ्या राहिलेल्याच होत्या आणि आता जोराची भूक लागलेली आहे. म्हटलं चला व्लॉग पण सुरू करू आणि पोळ्या पण सोबत सोबत होतील. तर इकडे मी पोळ्या टाकते, गरम गरम आम्ही जेवण करतो. पण त्याआधी अनायाला खूप झोप आली होती, तर तिला झोपवून दिलं, म्हणजे शांततेत आम्ही जेवण पण करू शकतो. आणि गावावरनं आल्यानंतर घरात किराणा भरायचं सगळ्यात महत्त्वाचं काम राहिलेलं आहे आणि ते विकेंडलाच शक्य होतं. पण खरं तर विकेंडला डीमार्टमध्ये खूप गर्दी असते, पण आता असं आहे की ते मॅन्डेटरी झालं आहे, आज आम्हाला करायचंच आहे. म्हणून मग आता निवांत जाऊ आणि सगळं डीमार्टमधनं जे काय आणायचं सगळं घरातलं घेऊन येऊ. आणि आम्ही ना डीमार्ट जाणं खूप अवॉइड करतो, कारण रोशनला बिलकुल आवडत नाही. तिथे जितका वेळ जातो ना त्याला खूप चिडचिड होते, एकतर गर्दी सगळं. तर तो म्हणतो की तुला काय पाहिजे ते एका वेळी घे. तर मग मी 2-3 महिने पुरेल असं सगळं घेऊन येते. तर मग काही गोष्टी नाही पुरत 2-3 महिने किंवा त्या खराब होतात, म्हणून तेवढ्या नाही आणता येत. तर त्या मग आम्ही कधी ऑनलाईन मागवून घेतो किंवा मग स्टार बाजारमध्ये जाऊन असं घेऊन येतो लागेल तेव्हा. पण डीमार्ट तर आम्ही एकदा गेलो की 3 महिने तरी जात नाही. आता मला असं वाटते मी एंगेजमेंट म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या आधी आधी गेली होती, तेव्हापासनं गेलेली नाही आहे. तर आता डीमार्ट जायचं आहे आणि कारण छोट्या मोठ्या गोष्टी ना डीमार्टमधनं बऱ्या पडतात सगळ्या आणायला. तर मला पर्सनली विचारलं तर मला डीमार्टचा वेळ खूप आवडतो. इतक्या साऱ्या गोष्टी बघायच्या, घ्यायच्या, हे माझं फेवरेट आहे. पण ॲट the same time रोशनला ते बिलकुल आवडत नाही. त्यामुळे मग ठीक आहे, आता मग आम्ही खूप साऱ्या गोष्टी एका वेळेस घेऊन येतो. आणि मग आता जेवण करू, तोपर्यंत बहुतेक अनाया पण उठेल. तर तिच्या उठण्याची वाट तर आम्हाला बघावंच लागेल, कारण जर तिची झोप छान झाली ना तर मग ती चिडचिड बिलकुल करत नाही आणि मस्त राहते. आणि तसं डीमार्ट वगैरे ह्या गोष्टी तर तिला आवडतात, कारण खूप सारे लोकं जेव्हा दिसतात ना तेव्हा मुलांना बघायला असं आवडतं सगळं. पटापट मी पोळा टाकते, जेवण करून घेतो आम्ही आणि मग लगेच डीमार्टला जाते. तर छोटं काय काय मी सगळं काय घेते हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. डीमार्ट गेलं म्हणजे नुसतं किराण्याची शॉपिंग नसते, मला जे काय आवडेल तिकडचं सगळं काही मी घेऊन येते. तर बघू आता काय नवीन आहे तिथे. ॲक्च्युली संक्रांत असल्यामुळे काय काय नवीन गोष्टी असतील तिथे. तिथे मला ते पण आवडतं की प्रत्येक सणाला जे लागणाऱ्या गोष्टी असतात ना त्या तिथे अवेलेबल असतात. तर बघूया जे काही छान मिळेल ते घेऊन येते मी. का बरं ओरडत आहे तू? आ मला नाही मारो. आणि आता आम्ही निघालेलो आहे डीमार्ट जायसाठी. बनू
चल हाय करून दे सगळ्यांना.
हाय, हॅलो नानू, हे नानू हाय. <laughs>
राईट हँडने करायचं, राईट हँड, राईट हँडने करायचं, राईट हँड.
नानूला 2 तास घेऊन फिरणं is very difficult, म्हणून आता आम्ही तिला टाकलेलं आहे बेबी कॅरियर मध्ये. नानू घी पण घ्यावं लागेल थोडंसं. तुला मजा येते का इथे? मजा येते तुला? मी ना आज असा एकदम गॅप गॅपमध्ये व्लॉग शूट करत आहे, कारण असं इच्छा होत नाही की असं कंटिन्यू फोन घेऊन शूट करावं. आणि आम्ही खूप थकतो पण आहे, कारण आलो तेव्हापासून इतकी कंटिन्युअसली कामं चाललेली आहे. म्हणजे कालचा दिवससुद्धा इतका दिवसभर बिझी होता, डायरेक्ट बेडवर पडलं की झोपायला येत आहे. आणि आजही तसंच होतं आहे की खूप बिझी बिझी. तर मग थोडासा वेळ मध्ये मिळाला की असं रिलॅक्स होतो आहे माणूस, पण असं रिलॅक्स झोपता वगैरे येत नाही, कारण अनायाला कंटिन्यू बघावं लागतं. मग आम्ही डीमार्टमध्ये गेलो, तिथनं आलो. तिथनं येता येता आम्हाला ऑलमोस्ट 5 वाजले होते. अनायाला भूक लागली होती. मग आल्याला तिला मी खाऊ घातलं. ती तुमच्याशी मी रीलमध्ये वगैरे शेअर करेल तसं पुढच्या वेळेस. आता काय मी शूट केलं नाही. तिला मी योगर्ट दिलं आणि तिला ते खूप आवडलं. असे मी खूप सारे फ्लेवरवाले योगर्ट्स आणलेले आहेत. तर त्यामध्ये आज तिला मी ब्लूबेरी फ्लेवरवालं दिलं आणि तिला ते आवडलंसुद्धा. त्यानंतर तिला नाचणीचं सत्व पूर्ण ते करून सुद्धा खाऊ घातलं थोडंसं गूळ टाकून. आणि तिचं जेवण झालं म्हणजे 6 वाजता अराउंड. त्यानंतर घर क्लीन सगळं काही झालं. अजून सामान जे आणलेलं आहे डीमार्टचं ते लावलेलं नाही आहे. बहुतेक करून ते आज मला होणार नाही करायला, कारण आज संडे आहे. त्यामुळे मग आम्ही दोघं थोडा टाईम स्पेंड करतो. तर घरातली कामं मी थोडीशी इग्नोर करते, कारण बाकी दिवस तेच असतं. मग दोघांना पण सोबत टाईम मिळाला पाहिजे, बाहेरची कामं जे काय असतात ती सगळी झाली पाहिजे, म्हणून मग घरातली कामं आरामात होत राहील. तर फ्रीजमध्ये ज्या ठेवायच्या गोष्टी होत्या त्या काढून ठेवल्या, पण बाकीच्या ज्या आहेत त्या आरामात मी लावेल उद्या परवा जेव्हा केव्हा वेळ मिळेल तसा. मग आता ते अर्ध तर अजून गाडीतच आहे, आता आणावं लागेल रात्री. आणि संडे असल्यामुळे भाजीचं पण बाजार लागतो खाली, तर ते सगळं घेऊन यायचं आहे. आम्ही आलो तेव्हापासनं काही आणलंच नाही, मम्मींनी थोडं थोडं दिलं होतं, त्यावर 2-3 दिवस गेले. तर आता भाजीचं घेऊन यावं लागेल. भाजीचं घेतो आणि मॉलमध्ये जातो. आता ॲक्च्युली एक सरप्राईज आहे, आम्ही लवकरच एक छान ट्रिप प्लॅन करतो आहे. आता मी काहीच रिव्हील करत नाही की कुठे काय आणि कशी ट्रिप असणार आहे. तर त्या ट्रिपसाठी थोडीशी थोडीशी शॉपिंग आम्हाला सुरू करायची आहे म्हणून. आणि आता डिसेंबरचं ऑफ असणार आहे, कारण तसं तर बघितलं तर आम्हाला ऑफमध्ये कधीच काय चांगलं मिळत नाही, आम्ही घेतच नाही. पण म्हटलं जाऊन बघावं, H&Mमध्ये ऑफ सुरू झालेला आहे आज, तर जाऊन बघतो काय छान मिळालं तर तिथनं घेतो. आणि मग भाजीचं पण घेते, आता ते गाडीतच ठेवते, मग मॉलमध्ये जाऊन येतो. सगळं घेऊन आली की त्यानंतर जे काही एनर्जी असेल भाजीचं ठेवण्याची किंवा किराणा भरण्याची, तर ते कंटिन्यू करेल, नाहीतर मग सगळं उद्या करेल. तर चला मग आता पहिले भाजीचं घ्यायला जाते आणि मग मॉलमध्ये.
अरे बेबी कॅरियर नाही घेतला, गाडीत आहे का?
चल, मुंगूस करून दाखवते. नाही.
काय करते तू नानू? मम्मा काम करू शकते ना आता? <laughs>
आणि कळलं तिला आता पण.
अरे बाबली. आणि आता नानू झालेली आहे बिझी, त्याच्यामध्ये गाणे लागतात ना, ते मस्त कळत आहे की वेगवेगळे गाणे लागतात. आणि तिचं पोट ऑलमोस्ट भरलेलं असतं ना, कारण तिला आम्ही एक 6-7 वाजता जेवायला दिलं होतं. तर आता तिला मी हे योगर्ट देत आहे परत, जेवढं खाईल तेवढं थोडंसं देते, बाकी मग फीडिंग करेल. तर
खाऊन बघ ना, खाऊन बघ. You will like it.
You will like it. हातात नाही बेटू.
हे बघ, मी खाणार, मी खाणार, मी खाणार.
तू दे, तू दे.
या न्योम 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 न्योम.
डॅडाने खाल्ला.
Now she wants it.
आणि आता अनया बिझी झालेली आहे, तर मी डीमार्टचं सामान तर भरून ठेवणार नाहीये. एक मला बोलू दे नानू, पण भाजीचं भरून ठेवायचं आहे आणि ते आता पटापट करते. हे असं पॉलिथिनमध्ये ठेवलं की एकदम फ्रेश राहतं. आणि आता ना 10 10:30 वाजतायत, तर सगळं काही सेग्रिगेट करून ठेवायला तर वेळ नाहीये. मी उद्या आरामात करेल, पण आता सगळं फ्रीजमध्ये ठेवून देते, ॲटलिस्ट खराब होणार नाही. भाजीचं माझं पटापट लावून झालेलं आहे आणि रोशनसाठी काहीतरी डिनर त्याने ऑर्डर केलेला आहे आणि मी माझ्यासाठी आफ्टर लॉंग टाइम मॅगी बनवून खाणार आहे. तर आता पटापट मॅगी तर 2 मिनिटात बनते. आणि आयाचं पण जेवण झालेलं आहे आणि भाजीचं सगळं लावून झालं.
तुला काय नानू, तुला खायचं नाही?
नानू, तू का हे संपवलं का नाही? खाऊन घे, टेस्टी. हे पण मम्मा खाते.
खाली जाणार आहे का अंकित आपण? हा.
मला नाही वाटत.
हॅलो.
तुझी इच्छा आहे? खूप वेळ होईल आपल्याला. नानू, त्याच्यात पाणी नाहीये बेटा. हे घे, हे देऊ का हिला?
काय
छोटीचं पाणी.
हॅलो ना, तिथे कशी
तू दे. ती पेता आहे रे त्याच्याने म्हणून.
हे पाय नानू, पूर्ण हे ग्लास खराब केला. तो ग्लास घे तिच्यात.
हा, देऊन दे, त्याच्याने पी. आता नानूला ना ग्लासने पाणी प्यायचं आहे, बॉटलने पाणी पिऊन नानू बोर झाली.
नानू हळू.
हळू हळू हळू.
हा बरं, ओके ओके, रिलॅक्स नानू, स्लो.
सगळं ओलं केलं नानू, खालचं सगळं ओलं केलं. हे घे तुझे कपडे. अरे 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 नानू, कपडे पूर्ण ओले झाले वाटते.
नाही झालं, नाही झालं.
हो, देते पाणी देते, डोंट वरी.
नानू, काय विषय आहे? धीर. नानू बघ, खालून नाही प्यायचं. हे बघ, माझ्याकडे बघ, इकडे बघ. तिला पाणी पसरवायचं आहे फक्त. घे, चलो.
इकडे माझी मस्त मॅगी रेडी झालेली आहे. आफ्टर लॉंग टाईम आज मी मॅगी खाणार आहे. तर आजचं डिनर माझा मॅगी आहे आणि ते मी खाईल. रोशनचं डिनर पण ऑन the way आहे, ते येतच आहे. आणि आता अनाया क्रँकी झालेली आहे, तिला झोपवून द्यायचं आहे. ती झोपल्यानंतर मला मेथी पण तोडून ठेवायची आहे. आणि it was long day. असं सकाळपासून संध्याकाळपर्यंत कंटिन्यू काही ना काही कामांमध्ये बिझी असतं माणूस आणि चाललेलं असतं. शॉपिंग केलेली आहे मी, तुम्हाला थोडेसे दाखवले मी कपडे, मी दाखवायला नको पाहिजे होते कारण ते जे सरप्राईज ट्रिप प्लॅन केलेले ते त्याच्यासाठी आहे. तर पण ठीक आहे, थोडंसं दाखवलं, पण जेव्हा ॲक्च्युअल घालेल तेव्हा तुम्हाला दिसेलच. आणि सरप्राईज ट्रिप कुठे काय कशी ही अनायासोबत असणार आहे आणि केव्हा हे तुम्हाला पुढच्या काही व्लॉग्समध्ये बघायला मिळणारच आहे. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते माझ्या मॅगीसोबत. आणि तुम्हालासुद्धा मॅगी आवडते की नाही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. रोशनला बिलकुल आवडत नाही आणि मी लग्नाआधी खूप खायची, पण लग्न झाल्यापासून त्याला आवडत नाही, तर मग घरात एकटीसाठी काय करायचं म्हणून आता ना मला 6-7 महिन्यातनं एखाद वेळा मॅगी खाते असं मला वाटते. पण चांगली गोष्ट ॲक्च्युली, मैदा खायला नको पाहिजे. तर मग चला आजचा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.